ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निष्ठेची जीत सत्यजित गद्दारांना काढणार, जिल्हाप्रमुख वैभव उगळे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून शिवसेना उबाठा गटाचे माजी आमदार सत्यजित बाबासाहेब पाटील सरुडकर यांना निष्ठेचं फळ म्हणून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी हातकणंगले लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. यामुळे सत्यजित पाटील यांना निष्ठेचं फळ मिळणार असून गद्दारांना गाडणार असल्याची प्रतिक्रिया कोल्हापूर जिल्हा शिवसेना उबाठा प्रमुख वैभव उगळे यांनी व्यक्त केलं.
यावेळी बोलताना उपजिल्हा प्रमुख उगळे म्हणाले, माजी आमदार सत्यजित पाटील यांना निवडून आणण्यासाठी सर्व शिवसैनिक, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस व मित्र पक्षांनी एकजुटीने प्रयत्न करणार आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी करणाऱ्यांना जनता थारा देणार नसून आत्तापासूनच सत्यजित पाटील यांना खासदार करण्यासाठी रात्रीचा दिवस करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. निष्ठावंत शिवसैनिकाला खासदार करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने सत्यजित पाटील यांच्या पाठीशी राहा असे यावेळी जिल्हाप्रमुख उगळे यांनी आवाहन केलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून अनेक दिवसापासून उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडणार असा प्रश्न निर्माण झाला होता. काही दिवसापूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना संपर्क साधून महाविकास आघाडीकडून मला बाहेरून पाठिंबा द्यावा अशी मागणी केली होती. मात्र हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटातील निष्ठावंत शिवसैनिककडून निष्ठावंत शिवसैनिकालाच उमेदवारी द्यावी असा दबाव वाढत होता. यावेळी माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार उल्हास पाटील व माजी आमदार सत्यजित पाटील यांची नावे पुढे आली होती. अखेर शिवसेना उबाठा गटाने माजी आमदार सत्यजित पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. बुधवारी सत्यजित पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसैनिकांमध्ये व महाविकास आघाडीमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.